कृषी विभागामार्फत खरीप हंगामाच्या सुरुवातीला राज्यातील प्रयोगशाळेतील शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी अन्नधान्य, कडधान्य आणि गळीत पिकांसाठी राज्य अंतर्गत पीक प्रोत्साहन म्हणून पन्नास हजार रुपयांपर्यंत बक्षीस मिळणार आहे. यासाठी नेमकी पात्रता, अटी काय याबाबत राज्य पातळीवर प्रथम येणाऱ्या शेतकऱ्यास यामध्ये पन्नास हजार रुपयांचं बक्षीस मिळणार असून शेतकऱ्यांना एकतीस जुलैपर्यंत या स्पर्धेसाठी अर्ज करता येणार आहे. तालुका पातळीवर ही स्पर्धा आयोजित करण्यात येणार असून सर्वसाधारण व आदिवासी गटातील शेतकरी या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. मूग, उडीद पिकांसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै असून भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, सोयाबीन, भुईमूग आणि सूर्यफूल या पिकांसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहेत. प्रत्येक पिकासाठी स्वतंत्र शुल्क असून सर्वसाधारण गटातील शेतकऱ्याला तीनशे रुपये तर आदिवासी गटासाठी एकशे पन्नास रुपये प्रवेश शुल्क आहे. स्पर्धेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्याकडे स्वतःची जमीन असणं आवश्यक असून ती तो स्वतः कसत असणं आवश्यक आहे. एकापेक्षा अधिक पिकांसाठी शेतकऱ्याला स्पर्धेत भाग घेता येतो. सहभाग घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्याला भाग पीक किमान वीस आर तर इतर पिकांच्या बाबतीत एक एकर क्षेत्रावर सलग लागवड असणं आवश्यक आहे. तालुका पातळीवर जिंकणाऱ्या शेतकऱ्याला पहिलं बक्षीस पाच हजार रुपयांचं, दुसरं तीन हजार रुपयांचं तर तिसरं बक्षीस दोन हजार रुपयांचं असणार आहे. जिल्हा पातळीवर पहिलं बक्षीस दहा हजार, दुसरे सात हजार आणि तिसरं बक्षीस पाच हजारांचं असणार आहे. राज्य पातळीवर पहिलं बक्षीस पन्नास हजार रुपयांचं असून दुसरं बक्षीस चाळीस हजार तर तिसरे बक्षीस तीस हजार रुपयांचं असणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांमध्ये पिकांचं उत्पादन घेताना स्पर्धा तयार व्हावी यासाठी कृषी विभागानं मोठा निर्णय घेतलाय. राज्यातील विविध प्रयोग करून पीक उत्पादकतेमध्ये वाढ करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजाराचं बक्षीस.